नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
काल VITA शहरात एकाचा भोसकून खून तर परवा उपाळे मायणी तालुका कडेगाव येथे सूरज चंद्रकांत माने याच्या सोबतची महिला निघून गेल्याच्या कारणावरून संशयित सूरज माने यांनी सागर रायबा पवार राहणार उपाळे मायणी याच्यासह दिग्विजय जयवंतराव बल्लाळ वय वर्ष एकवीस व Prashant Jaywantrao Ballal वय वर्ष सतरा दोघे राहणार उपाळे वांगी तालुका कडेगाव या तिघांना आपल्या तीन साथीदारांच्या मदतीने लाथा बुक्क्यांनी व दगडाने मारहाण केली.
Snow Music Studio.
त्यानंतर संशयित सूरज माने याने सागर पवार याचा गुप्तीने भोसकून खून केल्याची धक्कादायक घटना येथे घडली. या खून प्रकरणी कडेगाव पोलिसांनी संशयित सूरज चंद्रकांत माने, मयूर दादासो पडळकर वय वर्ष चोवीस, सौरभ संतोष जमदाडे वय वर्ष चोवीस सर्व राहणार उपाळे मायणी या तिघांवर गुन्हा दाखल केला, तर अन्य एक अल्पवयीन तरुणाला चौकशीसाठी ताब्यात घेतले.
Snow Music Studio.
मारहाणीत दिग्विजय बल्लाळ व प्रशांत बल्लाळ हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत विशाल रायबा पवार राहणार नागाचे Kumthe तालुका खटाव जिल्हा सातारा यांनी कडेगाव पोलिसात फिर्याद दिली आहे.
Snow Music Studio.
याबाबत कडेगाव पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की उपाळे मायणी येथे रविवारी रात्री साडेनऊच्या सुमारास संशयित आरोपी सूरज माने याच्या सोबतची महिला निघून गेल्याच्या कारणाचा राग मनात धरून संशयित आरोपी सूरज माने, मयूर पडळकर, सौरभ जमदाडे व अन्य एक अल्पवयीन तरुण यांनी संगनमत करून सागर पवार याला येथील शाळेत बोलवून घेऊन लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर सूरज माने याने गुप्तीने सागर माने याला भोसकून त्याचा खून केला. या घटनेची कडेगाव पोलिसांत नोंद झाली असून अधिक तपास विट्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी हे करत आहेत.
Snow Music Studio.
Bureau report, seven star news, Vita.
Snow Music Studio.